कर्मचारी सगळे चांगलं बोलले का?
चांगले बोलले, चांगले बोलले. 112चे कर्मचारी चांगले बोलले, पण मात्र घटनास्थळीवर जर कर्मचारी पोलीस मदत देत नसेल तर मग आम्ही जायचं कोणाकडे, तो सुद्धा प्रश्न निर्माण होतो ना.
बरोबर आहे सर तुमचं. तर सर, या सेवेमध्ये काय बदल झाला पाहिजे असं वाटतं का सध्याच्या?
सेवेमध्ये बदल झाला पाहिजे, तात्काळ एखाद्या पोलीस मदत मिळायला पाहिजे. आज माझा धंदाही ठीक आहे, पण एखाद्या महिलावर जर अत्याचार होत असेल, एखाद्या कोणताही गुन्हा होत असेल, चुकीची घटना घडत असेल, तर मग पोलीस मदत कधी भेटणार?
हां. बरोबर आहे सर तुमचं.
ठीक आहे मॅडम, thank you.
रोह्यात कुंडलिका पुलाजवळ असलेल्या एका इमारतीमध्ये सुरू असलेल्या क्लब जुगार अड्ड्यामुळे एका तरुण हॉटेल व्यावसायिकाचं नुकसान होत आहे. सदर इमारतीमध्ये क्लब जुगार चालल्यामुळे इमारतीसमोर खूप मोठ्या प्रमाणात वाहनं उभी असतात आणि याच इमारतीच्या गाळ्यामध्ये सतीश पाटील याची रायगड खानावळ आहे. गेली वर्षभर सदर रायगड खानावळ रुचकर जेवणानं ग्राहकांच्या पसंतीला उतरली आहे. अल्पावधीतच नावलौकिकही मिळवलं आहे. सध्याच्या मंदीच्या काळात व्यवसाय टिकवणं कठीण असताना रायगड खानावळ तग धरून आहे. मात्र गेली वर्षभर या इमारतीमध्ये क्लब चालू झाल्यानं जुगारी बाबू या इमारतीत समोर वाहनं लावतात, त्यामुळे खानावळीत येणाऱ्या ग्राहकांना वाहनं लावायला जागा उरत नाहीये. याच कारणानं या खानावळीचा ग्राहक वर्ग कमी झाल्याचं हॉटेल व्यावसायिकाचं म्हणणं आहे. याबाबत सतीश पाटील यांनी पोलिसांशी संपर्क साधला असता पोलिसांनी कुठलीही दाद दिली नसल्याचं या उद्योजकाचं म्हणणं आहे.
नमस्कार दादा, मी सतीश पाटील, मी खारगावचा रहिवासी. इथे मी आपल्या रोहामध्ये एक तरुण उद्योजक म्हणून एक छोटासा उद्योग चालू केला रायगड खानावळ या नावाने. आता गेली बरेच महिने आपला व्यवस्थित धंदा चालू होता, पण आता गेल्या महिन्यापासून इथं आपल्या वरती क्लब चालू आहे, पत्त्यांचा क्लब, जिथं पैशाचा व्यवहार होतो, पैशाने जुगार खेळला जातो. पण त्याच्यामध्ये मला असा त्रास होतो की माझ्या धंद्यासमोर असे गाड्या लावलेल्या असतात की तिथे एकही माणूस येऊ शकत नाही, अशा पद्धतीने गाड्यांची पार्किंग असते. मग मला एकच मी न त्यानंतर मग मला बरेच वेळा मी त्यांना सांगितलं की तुमच्या जे काही गाड्या असतील ते तुम्ही बाहेर लावा, पण त्यांनी त्या गोष्टीला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि कोणत्याही मला धंद्यासाठी सहकार्य केलं नाही. त्यानंतर मी कालसुद्धा रोहा पोलीस स्टेशनला फोन लावला होता, फोनमार्फत मी कंप्लेंट केली. ते म्हटले साहेब का हां मी येतो आणि तिथे बघतो. त्यानंतर आजसुद्धा मी दुपारी 1 वाजता बरोबर एक 5 ते 6 112ला मी फोन केले. दुपारी 1 वाजल्यापासून 2 ते 2:30च्या सुमारास मी फोन केले की मला असा असा त्रास होतो आहे की वरती जुगार खेळतात, समोर गाड्या असतात. एक मराठी उद्योजक नेहमी लोक म्हणतात की बाजारात यावा, मराठी माणसाने धंदा करावा, युवा पिढीने बेरोजगार राहण्यापेक्षा धंद्याच्या मार्गाला यावा. आम्ही दोन, मी आणि माझा मित्र सौरभ गोळे, आम्ही एक गेल्या गणपतीमध्ये धंदा चालू केला. धंद्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे, पण मात्र या त्रासामुळं मला बरेचसे कस्टमर तुटले. गेल्या महिन्यातसुद्धा आमचा लॉस झाला, पण लॉसला आम्ही न घाबरता इकडून तिकडून पैसे अरेंज करून आम्ही आमच्या परीने धंदा चालू ठेवला. त्याच्या पुढं जर आम्हाला धंदा चालवायचा असेल, आम्हाला जर मराठी माणूस जर एक युवक जर धंद्यामध्ये टिकायचा असेल तर मला ह्या त्रासापासून न्याय मिळावा.